नमस्कार. श्री शिवमहापुराण उमा संहिता अध्याय क्रमांक चौदा, विभिन्न दानांचे महात्म्य. श्री गणेशाय नमः. सनत कुमार म्हणाले, व्यासजी, या जगात दान हे सत असे सत्कर्म आहे जे मनुष्याला तारून नेते. योग्य व्यक्तीला दान दिल्याने दात्याचे परमकल्याण होते. सुवर्णदान, गोदान आणि भूमिदान ही तीन पवित्र दाने आहेत. ती देणाऱ्याचा व घेणाऱ्याचा उद्धार होतो. या श्रेष्ठ वस्तूंचे दान करून मनुष्य सर्व पापांपासून मुक्त होतो. गोदान आणि भूमिदान ही दोन्ही दाने समान फलदायक आहेत. तुलना दानाचीही मोठी प्रशंसा करण्यात आली आहे, परंतु या सर्वांमध्ये विद्यादानाचे महत्त्व अधिक आहे. मनुष्याने याचकांना दुभती गाय, छत्री, वस्त्र, पादत्राणे, अन्न, पाणी इत्यादींचे अवश्य दान करावे. ब्राह्मणांना व याचकांना धनादी वस्तूंचे संकल्पपूर्वक दान केल्याने दाता बुद्धिमान होतो. सुवर्ण, तीळ, हत्ती, कन्या, दासी, गृह, रथ, रत्ने, कपिला गायी आणि अन्य ही दशमहादाने आहेत. ज्ञानी ब्राह्मण या दानांचा स्वीकार करून दात्याला आणि स्वतःला तारतो यात संशय नाही. जो मनुष्य शुद्ध चित्ताने सुवर्णांचे दान देतो त्याला देवताही चारी बाजूनी सर्व भरभरून देतात असे मी ऐकले आहे. अग्नी सर्व देवमय आहे असे म्हणतात. सुवर्ण हेही अग्नीच आहे. या अर्थाने सुवर्ण दान देणे हे सर्व देवांनाच दान देणे होय. भूमिदानही अतिशय श्रेष्ठ मानले जाते. त्या दानाने मनुष्याच्या सर्व कामना पूर्ण होतात. त्यातही सुवर्णाची भूमी दान करणे ही फार मोठी गोष्ट आहे. प्राचीन काळी रघुराजाने अशी भूमी दान दिली होती. जे लोक दान दिलेली सुवर्णवती पृथ्वी पाहतात ते सर्व पापातून मुक्त होतात, त्यांना परमगती मिळते. हे मुने, आता मी तुम्हाला काही सर्वोत्तम दानांविषयी सांगणार आहे. त्या दानांच्या पुण्यप्रभावाने मनुष्याला यमराजाचे अति दुःखदायक भीषण वन पाहावे लागत नाही. न्यायोपार्जित धनाने खरेदी केलेले वन शुद्ध मनाने सुपात्र व्यक्तीला दान द्यावे. कार्तिक पौर्णिमेच्या दिवशी शेरभर तिळांची सर्व गुणांनी युक्त अशी गाय बनवावी. तिला सवत्स धेनूची सुवर्ण प्रतिमा आणावी. चौरंगावर आठ पाकळ्यांचे सुंदर कमळ काढावे. त्यात रुद्रादी देवांचे गंधाक्षतांनी व रुईच्या फुलांनी पूजन करावे. या गायीचेही पूजन करावे.
त्यानंतर सर्व आभूषणांनी भूषित अशी ती गाय सुवर्ण आणि रत्नांसहित ब्राह्मणांना दान द्यावे. मग रात्रसमयी भोजन करावे. अशा प्रकारे जो मनुष्य आपल्या शक्तीनुसार सम्यक विधीने हे दान करतो तो आपल्या कुटुंबासहित आणि मित्रांसहित पापमुक्त होऊन चौदा इंद्र असेपर्यंत स्वर्गलोकी विहार करतो. व्यासजी, सर्व दानांमध्ये गोदान हे श्रेष्ठ मानले गेले आहे. त्या समान कोणतेही दान नाही. जो मनुष्य सवत्स कपिला गायीचे सालंकृत दान कर देतो त्याच्या इहपरलोकीच्या सर्व कामना पूर्ण होतात. ज्यांना अक्षय लोकाची प्राप्ती व्हावी अशी इच्छा आहे त्यांनी गुणवान ब्राह्मणाला सर्व इष्ट पदार्थ व घरातील प्रिय वस्तू दान द्याव्यात. विविध प्रकारच्या दानांमध्ये तुलादानाचेही विशेष महत्त्व आहे. ज्याला आपल्या कल्याणाची अभिलाषा आहे त्याने आपल्या वजना इतक्या शुभ्र वस्तूंचे दान करावे. तुलादानाने मनुष्य दिवसा रात्री दोन्ही संध्यासमयी, दुपारी, मध्यरात्री तसे भूत, वर्तमान आणि भविष्य या तीनही काळात काया वाचा मने घडणाऱ्या सर्व पापांपासून मुक्त होतो. पुण्यवृद्धी होऊन तो निस्संदेह स्वर्गलोकी जातो. तुलादान करताना दात्याने भगवान शंकरांचे स्मरण करावे. त्यांना पुढील प्रमाणे प्रार्थना करावी. हे महाप्रभो, तुम्ही तुला पुरुष आहात. मी तुम्हाला नमस्कार करतो. आज माझ्या वजना इतक्या शुभ्र वस्तू मी सुपात्र व्यक्तींच्या अर्पण करत आहे. या सत्कर्माने संतुष्ट होऊन तुम्ही माझ्याकडून आत्तापर्यंत जाणता अजाणता घडलेली व न घडलेली सर्व पापे हरण करा. त्यानंतर तराजूच्या दुसऱ्या पारड्यातील आपल्या वजना इतक्या शुभ्र वस्तू ब्राह्मणांना व सज्जनांना द्याव्यात. त्यामुळे मनुष्याचे परमकल्याण होते. जो कोणी अशा प्रकारे तुलादान करतो तोही निष्पाप होऊन चौदा इंद्र असेपर्यंत स्वर्गलोकी राहतो. अध्याय चौदावा समाप्त.